मित्रांनो, तुमचा पहिला प्रश्न, नॅशनल फ्लॅगचं डिझाईन कुणी केलेलं आहेत? म्हणजेच आपल्या तिरंग्याचं डिझाईन कुणी केलेलं आहे, तिरंग्याला कोणी बनवलेलं आहेत? तर option A Pingali Venkayya, option B Rabindranath Tagore, option C Pandit Nehru आणि शेवटचा ऑप्शन आहेत बघा डी महात्मा गांधी. तर चला, तुमचा टाईम सुरू होतोय. तर मित्रांनो, आपल्या तिरंग्याचं डिझाईन केलेलं आहे पिंगली व्यंकय्या यांनी. तुमचा दुसरा प्रश्न, तिरंगामधील केसरी रंग कशाचे प्रतीक दर्शवतो? तर पर्याय ए शांती, पर्याय बी त्याग, पर्याय सी ताकद आणि धैर्य आणि शेवटचा पर्याय आहेत बघा जमिनीची सुपीकता. तर बघा, तिरंगामधील केसरी रंग हा ताकद आणि धैर्य याचे प्रतीक आहेत. तुमचा तिसरा प्रश्न, तिरंगामधील पांढरा रंग हा कशाचे प्रतीक दर्शवतो? पर्याय ए शांती, पर्याय बी त्याग, पर्याय सी ताकद आणि धैर्य, पर्याय डी जमिनीची सुपीकता. तिरंगामधील पांढरा रंग हा शांती याचे द्योतक आहेत, याचे प्रतीक आहेत. तुमचा प्रश्न, तिरंगामधील हिरवा रंग कशाचे प्रतीक दर्शवतो? पर्याय ए शांती, पर्याय बी त्याग, पर्याय सी ताकद आणि धैर्य, पर्याय डी जमिनीची सुपीकता. हिरवा रंग हा जमिनीची सुपीकता याचे प्रतीक आणि याचे द्योतक आहेत. राष्ट्रगीत हे कुणी लिहिलेलं आहेत? Option A Satyendranath Tagore, option B Rabindranath Tagore, option C Subhashchandra Bose, option D Swami Vivekananda. राष्ट्रगीत हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहेत. इमर्जन्सीमध्ये राष्ट्रगीत गाण्याचा वेळ किती? Option A 52 second, option B 20 second, option C 30 second, option D 10 second. मित्रांनो, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे, कारण की तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्राईब, तुमची एक चांगली कमेंट आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करत असते. त्यामुळे सर्वांनी लाईक करायचं आहे आणि एक चांगली कमेंट करायची आहे. इमर्जन्सीमध्ये राष्ट्रगीत गाण्याचा वेळ हा 20 सेकंद आहेत. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.